हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे थोडं फिरायला. नाट्यामध्ये जायचं आहे, जैतापूरमध्ये जायचं आहे, मिरची घ्यायची आहे आणि मग शीतलकडे सुद्धा जायचं आहे. तर मग बघा आजचा दिवसाचा फेरफटका कसा असणार आहे. नाही, ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवतो. हे बघ, मस्त आहे, मिसळ खाता. कशी आहे गे?
हा, टेस्टी बघतोय.
टेस्ट करता हा. तिखट ना का झणझणीत?
वास भारी.
भारी लो.
म्हणजे चांगली आहे.
अरे शाळेत नाही?
ते का शाळा विकला ते.
किती?
कंटाळा.
आपली मिसळ इथे आलेली आहे आणि आता आपण मिसळ खातोय मस्त. वहिनी ना आज ती फाटली पिशवी ही बघ. मिरची घेतली इथे मार्केटमधून. हे आहे बाकाळे गाव. आता आपण बाकाळे गावामध्ये आलो आहेत आणि माझ्या 2 नंबर बहिणीला भेटायचं आहे. रियांशी तर लक्षातच असेल तुम्हाला सर्वांना. रियांशीला सुद्धा भेटू आपण. काकी रस्तो काढीत काढीत चालली आहे.
माका नाही माहिती आहे. ह्या बेड्यांना नी माझं भेट करा.
<laughs> होय तर राहता खया. हे काय फणस लागलेत बघ. फणस बघ काय.
तोडल्याने तरी लागले. अनिल ये.
येते का माहिती आहे. इकडनं जायची आम्ही, पण ह्या बंद केला नाही ना. आता खसून घे.
हाय ना, आता काढ.
जा.
तू जायचा, मी पकडतोय.
पाठी करूचा की पुढे करूचा की हलवूचा?
मरू दे, कसा तरी करूया ये.
ठेवच.
पासली पडली. आता खंय त्याचं घर म्हाका ना.
ती हाय तो काय वरती.
बाबू कोणतं एक पोरगा गेला.
कोण पोरगा काय? लाकडा बघ काय जमवून ठेवला नाही आत.
शीतल म्हणा माई खंय भावला.
घरी यो रिया ता रिया.
अगो गेला. एवढं पुढे वरती अजून.
हे कोणाचे ते आंबे आहेत. हे बा आंब्याची पेटी आहेत. कोण भरतायत ते? झाड बघ एवढा मोठा कापला नाही. कोण आहे? शिवर.
शिवण शिवण.
शिवण.
चांगली ह्याला पण
टिकाऊ लाकूड नाही शिवणीचा. पावसात इकडे सगळा जंगल होत आहे. आता बघ साप दिसता मस्त. या झाडाला बघ कशी कोंब इलेत.
हो, हिचा ना तिकडे स्वातीवाणीचा ना तिकडे या.
परत जगला. काय ह्या?
शिवण ते शिवणी.
परत उगवतात आहे ना, मस्त आहे.
म्हणजे काय होणार ते आता.
एकदा तोडला का परत उगवतात.
आता बघून सांगू गेला आहे.
काय गेला त्या लालपरी? लालपरी काय गेली ती? कुडकुडी कोंबडी ह? लालपरी आणि निळी परी ह? काय गो बघून धावत सांगू खय चाललं काय ड्रेस बीस घालून.
मग किती दिवसांनी बघितलंय ना.
हे आता नवीन बांधला नाही यांनी किचन.
हा. स्वतः ह्यानी ह्यांचा.
राहुल हो शीतलचा. इथे बाथरूम केला नाही आहे, मस्त केला नाही. काय हो आंब्याचा वास येतो. आंबे काढ चल. काढता ना आंबे दे माका खाऊ का वास येतो बघ.
बस बस बाबा.
पडला का तुमच्या येताना आता नंतर रडला
इथे आंब्याची रास पडलेली आहे आणि आता भेळ हे करतायत, पेटी भरतायत. किती डझनाची पेटी?
5 6.
आणि 5 आणि 6.
5 6 5.5.
5.5.
6.5.
कशी आहे 5 डझनाची?
5 डझन साधारण 2-1 हजार रुपये, 400 रुपये डझन.
400 रुपये डझन.
हो.
साधारण साधारण 200 रुपये कमी.
हां, मग जसे घेणार तसे लॉटमध्ये घेणार तर जास्त कमी होतील. गो काय गो, तुझं नाव काय?
नाव सांग बा.
नाव काय?
अंतरा सांग.
बोलत नाही?
बोलता.
लाजलं.
आजू वरती गेला.
पाणी बघ, चांगलं पिण्या.
कमी फुटावर लागला ना, नाही तर एकदम खोल खोल जायला लागतं ना.
बरे असता. मी नाही खाली बाबा, माझ्या खाली नाही गेली. मी नाही खाली म्हणजे मी नाही गेले खाली, मला काय कळत नाही. कळत हे काय विचारायचं शिकता लागणार. म्हणजे आमच्या घरात कोण नाही, पोरगी झोपून दिवा ठेवली मोठ्या.
काय आणलात? ह्याच्या टोपलीत काय?
कालवा.
कालवा.
हो.
मस्त रस्त्याच्या अगदी जवळ आहे आणि समोर खाडी. उतरायचा, मासे पकडायला जायचं. बगळे बघ.
कशाला येऊ म्हणता आणला.
मस्तपैकी सकाळी आम्ही गेलो होतो धावलोली, नाटे, जैतापूर आणि बाकाळे वगैरे सगळं फिरून आलो. आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या काकीच्या घरी. घरी झालं काम नाही हा? उद्या ये आमच्याकडे कामाक. बापूस येणार हा? नाही, बापसाचा वेगळा काम. कोण येतलं फणस काढू येता.
अजून काढले नाही होय. नाही माहीत.
फ्राय चालू आहेत. हा हा, झणझणीत.
कोणा सांगतो?
मोबाईल वरती.
अगं सकाळी घेऊन ठेवलंय ते, म्हटले नाही काय भेटला तो 50 रुपयाचे मग पण नाही.
ती डालडी नेली होती तिच्याकडे ना?
तिच्याकडे, हा. पण ती माझ्या हात मारल्याशिवाय जात नाही पुढे.
तू घेतोस ना?
घेतो म्हणून.
ती तळ्यावरची वहिनी म्हणता.
मस्त सुटले बघ. रवं लावलं की?
हो, बरोबर आहे.
रव्यात चांगले होतं.
पिठात गडगडीत होतं.
काकू काय शोधत?
मांजराचे केस धामे मांजरा होतो ना हातून ना.
मांजर मी आव.
म्याव कोण नाही त्यांना.
पळाला.
गाडी येऊन गेली तुका.
बरा.
ही आहेत माकलं. आणि ते कशामध्ये असतात?
तोडोय.
हा, तोडय. हे बाऊ पण आहेत त्याचे.
हे अशा शिंपल्यांमध्ये हे तोडे असतात. हे तोडे आहेत.
हे तोडायत, हे मास्टा.
हां, त्याची तोडायची मास्टर आतमध्ये असतात ते मुळ्यासारखे है ना, मुळ्याची शिपला कशी असतात तसे.
तशी.
आणि हे वरती ऑक्टोपससारखे शेंडे आहेत त्याला. आणि ही अशी कापायची आणि त्याची कांदा, टोमॅटो, मसाला पाहिजे तर मसाला, मसाला म्हणजे वाटणाचा मसाला लागणार असेल तर ते टाकायचं, नाहीतर मग कांदा, टोमॅटो, लाल तिखट त्याच्यावरती पण मस्त होते. फ्राय पण मस्त होते ना, रवा फ्राय. रवा फ्राय पण मस्त होतं. अशी काकी आमची एक्सपर्ट आहे. अरे गावात बांधलेली आहेत ना. ह्या गावची खेकडी चिंबोरी बांधलेली आहेत म्हणून काकी निवांता, नाही तर काकी पळाली असती.
मग
तर फोडशी कशी, तोडशी कशी?
तोडीन.
आणि इकडे आमचे खेकडे बाबा कुर्ल्यात कुर्ल्या, जिवंत खेकडे.
जिवंत जिवंत
बघायचंय का? बघायचंय? हल्ली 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 नाही हल्ली, हे बघ हल्ली हल्ली. ऐ मीच आधी घाबरते, चावतील बिवतील. बांधलेले आहेत, चावणार नाही तेवढे. ती खेकडी आपल्या जीवाला घाबरते आणि मी माझ्या जीवाला घाबरतो.
बाबा हात फोडला नसतो तर.
डेंजर फोडतात ना. हा झणझणीत रस्सा झालाय. कांदा, टोमॅटो, लाल तिखट. काकी आता खेकडी तोडतीये. आंगडा धाग्याने मग जाम बांधलेली आहेत ना. तुटला, पकडला ना धाग्याला.
फोडला नसता तर.
होय. चिमटा घेतला ना, पकडला तर रक्त काढल्याशिवाय सोडित नाही. नाही.
ही बघ, ही बघ पळाली. ए.
अगो काय चावलं पकड. अगो त्याला पकड. अगो डेंगे पडले. अगो डेंगे.
काय कोणती?
माझा मोबाईल.
अगो काय नाही ते.
कोणती की?
होय.
ह्यो ना नर तुका दाखवतो. ही मांदी भरलेली असता.
हा नर. नर म्हणजे?
नाही, ही ही ना हे मांदी होत. नर दाखवतोय. ही पण मांदी हा. असले असले ना की मांदी. ह्यो नर वाटता.
म्हणजे ती लाईन लाईन वाली असतात तर मादी.
हा, ह्यो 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 नर.
आणि ही प्लेन असतात ते नर.
हा, ही पण मांदी आहे. ह्यो नर असो असलो ना की नर ह्यो.
अच्छा. आणि ह्याच्यामध्ये अंडी असतात ना?
हा, हे भरले ते मादी असतात ना, ती भरलेली असतात.
हा हा.
तुका भीती वाटता ना. आता मी हे काढतोय, त्याचे मोडून टाकतोय. चल. कसली अक्षर बसली.
मग ती कसली तरतरत आली.
तुका डेंगी होतं ना, डेंगी होतं ना.
हम्म.
दातांची ना बोट करून टाकता.
त्याचं का बोट फोडू काही हा नव्हता.
नाही, आंगडे नव्हते ते का?
सांगतोय वार्ता डेंगू असलं तर.
हा, डेंगे काढला नव्हते आणि हे बारके होते त्याचे.
नको होतं.
मांजरानच वाटतं. हे बघ, असे पाहिजे लाल लाल.
भरलेली आहे.
मग असे पाहिजे. हे बघ, ह्या मस्त आहे वाटता खाऊ. हे बघ.
ही भरलेली आहे लाग बघ काय मस्त नाही.
ता चांगला वाटता खाऊ शिजवल्यावर. आमचे बाबू पण असले मुसले मोठे हाणतात.
पकडण्यात एक्सपर्ट आहे तो संतोष, तोडे बिडे काढण्यात.
हे बघ, मस्त.
हे पण मस्त भरलेला.
असे खाऊक मजा येते.
दिली नाही. अरे बापरे.
वास काय भारी येतात घमघमचा.
दिलो.
मग फारसं.
ह्या. माझी मेहनत सफल झाली.
मग असो वास येतं काय फाईन. डायरेक्ट नको.
काय बेंगे ना? होय, डायरेक्ट काय घशाक लागते नाही.
हे तोडलेली खेकडी आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. चांगला रस्सा बनवलेला आहे मस्तपैकी. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा आपण टाकलेला आहे. खेकड्यांना मस्तपैकी कड आलेला आहे आणि खेकडी शिजलेली आहेत. हे बघा, खेकड्यांचा हा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे खेकडी शिजली आहेत चांगली आणि त्याचा रस्सासुद्धा झाला आहे मस्तपैकी.
आमच्याकडे फणस मोठा नाही हा, छोटा हा.
छोट्याशा फणसामध्ये केवढे गरे आहेत. गरे चांगले आहेत ना?
गोड.
कापाय.
गोड. सरकारने तुमका देतो.
तो फणस कोणाक देणार?
पण बघ त्याची काय हा ते. काय रे, असे फणस हवे. तू तेवढंच बघ वास.
गोडा गे, भारी हा.
हो.
काय?
गरे खाऊन झालेले आहेत आणि आता इकडे आंब्यावरती ताव मारतोय आम्ही. बघा, चुकतो. वाट वाट वाट. इकडे काकू पण खाते आणि माझा एक आंबा खाऊन झालेला आहे आणि मी आता ह्याच्यामध्ये खाणार चुकतोय मी आता, हे मोठंच काढतोय.
तू पण घे चुको. एक्यातून चुक ना.
दिवसभराचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.